लढायचं भिडायचं महादेवीसाठी. काही दिवसांपूर्वी कोल्हापुरातल्या शिरोळ तालुक्यात असणाऱ्या नांदणी गावात घुमलेल्या या घोषणा देण्यात आल्या होत्या एका मोर्चात. या घोषणा देण्यात आल्या होत्या एका हत्तीणीसाठी. या हत्तीणीसाठी सगळं गाव रस्त्यावर उतरलं होतं. या गावाला ही हत्तीण आपल्यापासून लांब जाऊ द्यायची नव्हती. कट टू सोमवार 28 जुलैची रात्र, नांदणी गाव पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलं होतं. घोषणा दिल्या जात होत्या, पण एक हात हवेत उंचावत असताना दुसऱ्या हातानं डोळ्यातलं पाणी पुसलं जात होतं. हा क्षण हत्तीणीच्या निरोपाचा होता. लढायचा भिडायचा जोश बाकी होता, पण निरोपाची किनार घेऊन, डोळ्यात पाणी घेऊन महादेवी हत्तीणीला निरोप देताना गावातली लोकं रडली. पाठवणीवेळी पोलिसांच्या गाडीवर दगडफेकीची घटनाही घडली. महादेवी हत्तीणीला वंतारात नेमकं का पाठवलं आणि तिच्या पाठवणीवेळी नेमकं काय घडलं? एक हत्तीण आणि एक गाव यांच्या नात्याची ही गोष्ट. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कोल्हापूरच्या नांदणी गावात असलेल्या जैन मठात मागच्या 35 वर्षांपासून एक हत्तीण सांभाळली जात होती. तिचं नाव महादेवी किंवा माधुरी. या हत्तीणीची ओळख फक्त मठापुरती मर्यादित नव्हती, तर या हत्तीणीवर गावातल्या प्रत्येकाचा जीव होता. मठात येणाऱ्या भाविकांच्या डोक्यावर सोंड उंचावून ठेवणं, कधी मान हलवणं अशी तिची प्रत्येक गोष्ट कित्येक गावकरी आपल्या बालपणापासून पाहत आलेले. महादेवीबद्दल असलेला जिव्हाळा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे शिफ्ट झालेला. बरं, मठात भाविकांचा राबता प्रचंड, त्यामुळे महादेवी फक्त एका गावात नाही तर कर्नाटकातही प्रचंड प्रसिद्ध. या मठाच्या धार्मिक कार्यात तिचा सहभाग असायचा. मिरवणुकीचं सगळ्यात मुख्य आकर्षणही महादेवीच असायची. नांदणी गावात सोमवारी अशीच एक मिरवणूक निघाली होती. केंद्रस्थानी याही वेळी महादेवीच होती. पण मिरवणुकीचा आनंद कुणाच्याच डोळ्यात नव्हता, कारण ही मिरवणूक महादेवीच्या निरोपाची होती. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाची शान म्हणून या हत्तीणीची ओळख. पण हीच शान नांदणीकरांपासून दुरावली. झालं असं की वनविभागाची परवानगी न घेता हत्तीणीला मिरवणुकीत सामील करून घेतलं असा आरोप पेटा या प्राण्यांच्या हक्कांसाठी काम करणाऱ्या संस्थेनं केला होता. सोबतच महादेवीची नीट काळजी घेतली जात नाही, तिला झालेल्या आजारांवर तातडीने उपचारांची गरज आहे असं म्हणत तिला मठातून हलवण्याची मागणी सुद्धा केली. न्यायालयाने याची चौकशी करण्यासाठी स्थापन केलेल्या उच्चाधिकार समितीने जून आणि नोव्हेंबर 2024 मध्ये हत्तीणीच्या तपासण्या करून अहवाल सादर केला होता, ज्यात महादेवीला जखमा झाल्याचं, तिला उपचारांची गरज असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर महादेवीला उपचार आणि पुनर्वसनासाठी गुजरातच्या वंतारामध्ये असलेल्या राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टच्या विशेष केंद्रात पाठवण्यात यावं असे आदेश उच्च न्यायालयाने दिले. या आदेशाच्या विरोधात मठाच्या आणि भाविकांच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात सुद्धा दाद मागण्यात आली. पण सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा महादेवीला वंताराला पाठवण्याचा निर्णय कायम ठेवला आणि महादेवी मठातून जाणार हे नक्की झालं. महादेवीला गुजरातच्या वंतारामध्ये नेण्यासाठी वंतारामधले कर्मचारी ॲनिमल ॲम्ब्युलन्स घेऊन नांदणी गावात दाखल झाले होते. सोमवारी रात्री महादेवी जाणार हे बघता बघता आजूबाजूच्या सगळ्या गावांमध्ये पसरलं आणि मठात लोकांची प्रचंड गर्दी जमा झाली. निशिदीमधून महादेवीला मठात आणण्यात आलं, तिची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर तिच्या बिदाईचे धार्मिक विधी करण्यात आले.
हे सगळं सुरू असताना जमलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. जमलेल्या भाविकांशी मठाचे भट्टारक जिनसेन महास्वामीजी यांनी संवाद साधला तेव्हा ते म्हणाले, आज आपण सर्वजण मठामध्ये जमलो आहोत, पण माझ्या मनात हा दिवस कधीच यावा असं वाटलं नव्हतं. महादेवीसोबत तुमच्या सर्वांच्या भावना जोडलेल्या आहेत. ती केवळ एक हत्ती नव्हती, तर आपल्या धर्मसंस्कृतीची प्रतिनिधी होती. या मठात आल्यापासून महादेवीने सेवा, शिस्त आणि धार्मिक कार्यात आपलं मोठं योगदान दिलं. नांदणी पंचकल्याण पूजेवेळी आचार्य विशुद्ध सागर महाराजांनीही तिच्या कामगिरीचं कौतुक केलं होतं. तिच्या शिस्तबद्ध वर्तनामुळे ती मठाची स्नेही म्हणून ओळखली जात होती. आपल्या सर्वांच्या भावना मी समजू शकतो, पण न्यायालयाचा निर्णय अंतिम आहे. आपण सर्वांनी मिळून महादेवीसाठी शुभेच्छा देऊयात आणि तिचं पुढचं जीवन सुखकर व्हावं ही प्रार्थना करूयात, असं बोलता बोलता महास्वामीजी यांनी माईक बाजूला केला आणि त्यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी जसा आपल्या डोळ्याला हात लावला तसा जमलेल्या लोकांच्या अश्रूंचा बांधही फुटला. मठात काही क्षणांसाठी स्तब्धता पसरली आणि त्यानंतर काही वेळ फक्त हुंदक्यांचा आवाज येत राहिला. महादेवीसाठी आलेला प्रत्येक जण फक्त हळहळत होता. मुळात उच्च न्यायालयाचा महादेवीला वंतारामधल्या केंद्रात पाठवण्याचा आदेश आल्यानंतरच नांदणी गावातले ग्रामस्थ आणि भाविक आक्रमक झाले होते. त्यांच्या वतीनं गावात मूकमोर्चा काढण्यात आला होता. एका मोर्चात घोषणा सुद्धा देण्यात आल्या होत्या. प्रत्येकाचं एकच म्हणणं होतं की कुठल्याही परिस्थितीत महादेवीनं मठ सोडून गुजरातला जाऊ नये. पण उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानेही कायम ठेवल्यानं महादेवीची वंताराला रवानगी होणार हे नक्की झालं. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येताच पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके आणि पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी मठात जाऊन न्यायालयाच्या आदेशाचं पालन करण्याची विनंती केली. त्यानंतर रात्री महादेवीला निरोप द्यायचं ठरलं. पण लोकांच्या जीवनाचा भाग बनलेल्या महादेवीला साध्या पद्धतीनं निरोप द्यायचा नाही हे सुद्धा सगळ्या गावानं नक्की केलं. झूल पांघरून सजवण्यात आलेल्या महादेवीची गावातल्या प्रमुख मार्गांवरून मिरवणूक काढायचं ठरलं. महादेवी जशी रस्त्यावर आली तशा महिला पुढे आल्या आणि त्यांनी तिच्या पायावर पाणी घातलं, तिचं औक्षण केलं. ठिकठिकाणी महादेवी थांबत होती. बायका सहज सामोऱ्या जाऊन तिच्या पायावर पाणी घालत होत्या, तिला ओवाळत होत्या. मधूनच एखादा लहान मुलगा तिच्या सोंडेला बिलगत होता, तर मध्येच कोणी तिच्या पायावर थाप मारत तिच्यासोबत चालण्याचा प्रयत्न करत होतं. महादेवीचा सहवास प्रत्येकाला हवा होता, कारण या सहवासाची ही शेवटचीच वेळ आहे याची जाणीव गर्दीतल्या प्रत्येकाला होती आणि कदाचित ही गर्दी जमण्याचं कारण असलेल्या महादेवीला सुद्धा. याआधीही महादेवी कित्येक मिरवणुकांमध्ये सहभागी झाली होती. याआधीही मुलं तिला येऊन बिलगली होती, तिचं औक्षण झालं होतं, पाय धुतले गेले होते. पण सोमवारची मिरवणूक वेगळी होती. त्यात लोक आनंदासाठी नाही तर निरोपासाठी जमली होती. माध्यमांच्या प्रतिनिधींनी या मिरवणुकीत जमलेल्या लोकांशी संवाद साधला तेव्हा कित्येकांना अश्रू अनावर झाले. कुणाच्या मते या गावानं महादेवीला तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपलं होतं, तर कुणाच्या मते पोटच्या मुलीला लावला तितकाच जीव गावानं या हत्तीणीला लावला होता. बघता बघता मिरवणूक पुढे सरकत होती. महादेवीच्या निरोपाची वेळ जवळ आली होती आणि अशातच या मिरवणुकीला एक वेगळंच वळण मिळालं. भरत बँकेजवळ मिरवणूक आली तेव्हा काही तरुणांनी घोषणाबाजी केली. बघता बघता जमाव काहीसा आक्रमक झाला तेव्हा रस्त्यावर पोलिसांच्या दोन गाड्या सुद्धा उभ्या होत्या. तेव्हा जमावाकडून या गाड्यांवर दगडफेक करण्यात आली. सुदैवानं यात कोणीही जखमी झालं नसलं तरी दोन पोलीस गाड्यांच्या काचा मात्र फुटल्या. शांतपणाने सुरू असलेल्या या निरोपाच्या मिरवणुकीत राडा झाल्यानं तणावाची परिस्थिती निर्माण झाली. नागरिकांचा रोष बघता अशी घटना होऊ शकते हे माहीत असूनही पुरेसा बंदोबस्त का ठेवला नाही असा सवाल नागरिकांकडून करण्यात आला. त्यातच पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. अचानक सुरू झालेल्या धावपळीमुळे काही जण किरकोळ जखमी झाले. अप्पर पोलीस अधीक्षक अप्पासाहेब जाधव घटनास्थळी दाखल झाले. पोलीस बळाचा वापर करून मिरवणुकीत हस्तक्षेप करत पोलिसांनी महादेवीला मार्गस्थ केलं. मग परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी जादा कुमक मागवल्यामुळे गावाला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. या सगळ्यात परिस्थिती चिघळणार का अशी शक्यता निर्माण झाली, पण परिस्थिती लवकरच आटोक्यात आली. मिरवणुकीच्या शेवटच्या टप्प्यात पोलिसांचा बंदोबस्त होता. गावकऱ्यांची शांतता होती. चिमुरड्यांनी महादेवीला बघून हात जोडले होते तर कित्येकांच्या अश्रूंचा बांध फुटला होता. आपल्या सोंडेवरून मायेने फिरणारे हात अनुभवत हळूहळू महादेवी पुढे जात होती. निरोपाची वेळ जवळ आली आणि महादेवीच्या डोळ्यातही अश्रू दिसायला लागले. मागची 35 वर्ष ही हत्तीण जयसिंगपूर आणि नांदणीमधल्या लोकांच्या, भाविकांच्या जीवनाचा भाग होती आणि तिच्यासाठी ही लोकं म्हणजेच सगळं जग होतं. ही रुबाबदार हत्तीण ॲनिमल ॲम्ब्युलन्समध्ये चढताना कानावर पडत होता तो फक्त हुंदक्यांचा आवाज. महादेवीबद्दल आपल्याला काय वाटतं हे कोणी घोषणा देऊन सांगितलं तर कोणी रडत रडत सांगितलं. आपल्याला काय वाटतंय हे महादेवी व्यक्त करू शकली नाही आणि मिरवणुकीची शान असणारी महादेवी गावाच्या वेशीबाहेर गेली ती एका मिरवणुकीनंतरच. फक्त ही मिरवणूक निरोपाची होती, ही मिरवणूक भरल्या डोळ्यांची होती, गावकऱ्यांच्या आणि महादेवीच्याही.